Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुंबईहून लातूरला आलो रितेश देशमुख. मतदान केंद्रावर एकत्र पोहोचले देशमुख कुटुंबीय. रितेश जेनेलिया म्हणाले, रितेश देशमुखने आईसह केलं मतदान, जेनेलियाने शेअर केला खास फोटो. जेनेलिया व रितेश देशमुख. अभिनेत्री जेनेलिया देशमुख आणि अभिनेता रितेश देशमुख यांची जोडी मराठीसह बॉलिवूड कलाविश्वात प्रचंड लोकप्रिय आहे. या दोघांकडे आदर्श जोडपं म्हणून पाहिलं जातं. रितेशचे वडील महाराष्ट्राचे दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी बाभळगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच पदापासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती. परंतु वैयक्तिक आयुष्यात रितेशने वडिलांपेक्षा वेगळा मार्ग निवडत मनोरंजन सृष्टीत आपलं नशीब आजमावलं. त्याचे दोन्ही भाऊ राजकारणात सक्रिय आहेत. लातूर येथील बाभळगाव मतदान केंद्रावर जाऊन रितेश देशमुखने कुटुंबियांबरोबर मतदानाचा हक्क बजावला. यावेळी अभिनेत्याबरोबर त्याची आई वैशाली देशमुख व पत्नी जेनेलिया उपस्थित होती. रितेश देशमुख यावेळी माध्यमांशी संवाद साधताना म्हणाला, मी मुंबईहून लातूरला खास मतदान करण्यासाठी आलो होतो. सगळ्या नागरिकांनी घराबाहेर पडून नक्कीच मतदान केलं पाहिजे, कारण आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज रात्री परतीची ट्रेन आहे आमची, त्याने आम्ही परत मुंबईला जाणार आहोत. ऊन प्रचंड आहे, पण एक दिवस थोडा त्रास सहन करा. आपण आपल्या देशासाठी एवढं तर करूच शकतो. प्रत्येकाला वाटतं की एका मताने काय फरक पडणार, पण प्रत्येकाचं एक एक मत महत्त्वाचं असतं. तसेच यावेळी आजचा दिवस महत्त्वाचा असल्याने प्रत्येक नागरिकाने मतदान करणं गरजेचं आहे, असं माझं प्रामाणिक मत असल्याचं जेनेलियाने सांगितलं. रितेशने लातूरमध्ये आई व पत्नीसह मतदानाचा अधिकार बजावला. तसेच राजकारणात प्रवेश करण्याच्या सगळ्या चर्चा फेटाळल्या. तो म्हणाला, माझे दोन भाऊ असताना माझी काय गरज? सध्या मतदानाचा टक्का घसरत आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी फक्त आवर्जून मतदान करा.
हे तर माझं गाव, हा, नाही नाही, हे तर गाव बाभळगाव तर आमचं गाव आहे, तर वोटिंग करणं जरुरी आहे अँड मला वाटते की प्लीज जाऊन वोट करा. Thank you.
लोगों से गुजारिश करूंगा कि आप कृपया अपना अ, मतदान ज़रूर जाकर करें. आप खुद जाएं. मुझे लगता है कि बहुत सारी जो नई पीढ़ी है, जो पहली बार मतदान करने वाले हैं, ये बहुत ज़रूरी है कि आप लोग ज़्यादा जोश से जाएं, क्योंकि आपकी आवाज़ है, ये बहुत सुननी बहुत ज़रूरी है. और अ, मैं यही दरख्वास्त करूंगा कि जो भी युवक है, अपने घर पे जो वृद्ध माँ बाप है, दादा दादी है, चाचा चाची है, उन्हें भी लेके जाइए. बहुत बार ऐसा होता है कि उन्हें ऐसा लगता है कि जाने में थोड़ी तकलीफ़ है, लेकिन अम, अपने देश का सवाल है, अपने राज्य का सवाल है, आप आपके ज़िले का सवाल है, तो उसके लिए आप ज़रूर जाकर अ, वोट करें. अम, दो फेजेस हो चुके हैं, आज तीसरा फेज़ है. अ, सभी ये लोग कहते हैं और हम भी जानते हैं कि इस बार वोटिंग अ, पिछली बार से अम, कम हुई है. अ, हालांकि पॉपुलेशन बढ़ रही है, लेकिन परसेंटेज वोटिंग कम हो रहा है. बहुत ज़रूरी है कि हम सब जाकर वोट करें, इस परसेंटेज को बढ़ाएं और अ, मैं बस यही दरख्वास्त करना चाहता हूँ. Thank you.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.